प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र आणि मराठी न्यूज. यावेळेला आपल्यासोबत आहेत डॉक्टर सचिन पावडे सर. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ काय त्यांचे विचार आहेत पुढील विधानसभा निवडणुकीला घेऊन. सर, सर्वात अगोदर आपला खूप खूप धन्यवाद की आपण वेळ दिला.
Thank you.
Sir, सेवा, समाजकारण आणि आता राजकारणात वाटचाल, कशा प्रकारचा प्रवास असणार आहे हा?
नक्कीच मागच्या एक 20 वर्षापासून मी वर्धा शहरामध्ये बालरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतोय आणि या प्रवासामध्ये ज्या समाजाच्या भरोश्यावर आपण जगतो त्या समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं या भावनेतनं मागच्या 15 वर्षापासून समाजकार्यामध्ये आहे. हे करताना मग ते वृक्षारोपणाचं कार्य असो, जलसंवर्धनाचं कार्य असो, आमच्या जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्तांसाठी कार्य असो किंवा आमचा जो पुलगावचा डेपो असल्यामुळे आमच्या सैनिकांसाठी काही कार्य असो, हे करतानाच लहान मुलांचं कुपोषण मुक्ती आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पाण्याची चळवळ आणि आता फार्मर कपच्या माध्यमातून शाश्वत शेतीची चळवळ, या सगळ्या चळवळींशी मी अगदी जवळून जुळलेलो आहे. आणि हे करताना नक्कीच आपण जे म्हटलं की सेवा, समाजकारण आणि राजकारण, असं लक्षात आलं की समाजकारणाला काही लिमिटेशन्स असतात. नक्कीच समाजकारण झालंच पाहिजे आणि जेव्हा तुम्ही समाजकारणात काम करता तेव्हाच तुम्हाला लोकांचे प्रश्न माहीत पडतात. तर हे प्रश्न घेऊन राजकारणात जायचा निर्णय आपण घेतलेला आहे, कारण समाजकारणातनं बरेचसे प्रश्न सॉल्व्ह होत नाही, त्याला आपण शाश्वत सोल्युशन देऊ शकत नाही, म्हणून मी यावेळी राजकारणामध्ये जाऊन.
समाजकारण करताना आपल्याला जननायक यासारखे आपल्याला म्हणजे नावाने आपल्याला नावाजून गेलेलं आहे. त्यानंतर सुद्धा समाजभूषण पुरस्कार सुद्धा आपल्याला मिळाला. त्यानंतर आणखी असं काय करावं असं वाटतं की म्हणजे नेमकं राजकारण जायचं आहे?
नाही, हे जे सगळे पुरस्कार किंवा हे सगळे ते लोकांचं प्रेम आहे किंवा काम आहे आणि हे माझं एकट्याचं काम नाही, हे सर्व वर्धेकरांचं काम आहे. आमच्यासोबत असलेल्या वैद्यकीय जनजागृती मंचाच्या सगळ्या टीमचं आणि सर्व वर्धेकरांचं काम आहे आणि मला जो काही नाव मिळालं असेल ते सर्वांसाठी आहे. पण हे करताना असं लक्षात आलं की हे कामं तुम्ही पूर्णत्वास नेऊ शकत नाही किंवा अधिक इफेक्टिव्ह आणि अधिक प्रखरपणे करू शकत नाही आणि त्यासाठी राजकारणाची जोड मिळाली किंवा तुमच्या हातात पॉवर्स आले तर नक्की हे कामं तुम्ही इफेक्टिव्हली करू शकता.
म्हणजे आपल्याला असं वाटलं की आपण सत्तात नसताना आपण एवढं करू शकत असं, सत्तात जर असलं तर आपण आणखी
अधिक चांगलं करू शकू, अधिक प्रभावीपणे करू शकू आणि अधिक प्रगल्भपणे करू शकू. म्हणून समाजकारणात राजकारणात जाण्याचा विचार मी करतोय.
असे कोणकोणते कार्य आहेत जी राजकारणात केल्यानंतर आपण पूर्णत्वात आणू शकाल असं आपल्याला वाटतं?
आम्ही जेव्हा आता कुपोषणमुक्त वर्धा जिल्ह्यामध्ये काम करतोय, असं लक्षात येतं की कुपोषण बऱ्याच प्रमाणात इन्फेक्शनमुळे होतं आणि इन्फेक्शन हे सहसा पाण्यातनं किंवा खाण्यातनं होतं.
जेव्हा आपण वर्धेच्या किंवा आजूबाजूच्या पाण्याबद्दल चर्चा करतो तर आमच्या शहराला जो पाणी पुरवठा होतो तो दोन ठिकाणी लिफ्ट केला जातं, एक आमच्या धाम पवनारला आणि एक येळाकेला. आणि ते नदीतून वाहते, म्हणजे धरणातलं पाणी नदीत सोडलं जातं, नदीतनं पाणी लिफ्ट करून आमच्या फिल्ट्रेशन स्टेशनला येतं आणि तिथून मग ते लोकांना दिलं जातं. नक्कीच त्याला निर्जंतुक केलं जातं, पण ह्या येताना कित्येक गावाची वेगवेगळी घाण ते पाणी घेऊन येतं. त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे केमिकल्स असतात आणि हे केमिकल्स लहान मुलांपासून तर मोठ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक आहेत. तर आपल्या गावाला स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे, आपल्या नागरिकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की जो मी सामाजिक चळवळीतून सोडवू शकत नाही. त्यासाठी राजकीय पॉवर किंवा राजकीय हत्यार तुमच्या हातात असणं आवश्यक आहे. दुसरं, जेव्हा कुपोषण मुक्तांसाठी काम करतो तेव्हा कुपोषित बालकांचे बरेचसे प्रश्न आहेत की जे तुम्ही शासकीय योजनेमध्ये गेल्याशिवाय किंवा त्यात सामील झाल्याशिवाय तुम्ही सोडवू शकत नाही. मी आधीच सांगितलं की फार्मर कपच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी काम जे सामाजिक चळवळ म्हणून पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय, ते जर आपण सत्तेत गेलो तर अधिक प्रभावीपणे ते राबवू शकू आणि ते मग वर्धा जिल्ह्यापुरतेच किंवा वर्धेपुरते मर्यादित न ठेवता त्या योजना आपण महाराष्ट्रात सुद्धा राबवू शकतो. जे जलपुनर्भरणा आपण सगळीकडे ऐकतो की rain water harvesting, rain water harvesting, ते पर्सनल लेवल करताना बरेचसे प्रॉब्लेम येतात, पण जेव्हा ते आपण एखाद्या शासनाच्या माध्यमातून करू तेव्हा अधिक प्रभावीपणे होईल. कारण 1, 2, 5 लोकांनी करून होणार नाही, कारण पाण्याचं दुर्भिक्ष सगळ्यांना जाणवणार आहे. तर जेव्हा ही सामूहिक चळवळ आपण शासकीय योजनांच्या सोबत चालू करू तर नक्कीच त्या अशा प्रभावी ठरतील. असे बरेच सारे उपक्रम आहेत की जे आपण जोपर्यंत आपल्या हातात सत्ता येत नाही तितके प्रभावी ते होऊ शकणार नाही. आणि मला वाटतं जर मी यात गेलो तर नक्कीच ते अधिक प्रभावीपणे राबवू शकेल.
सध्याच्या स्थितीमध्ये राजकारणी खेळखंडोबा हा मोठा आगळा वेगळा असा चालू आहे, त्यात आपलं राजकारणामध्ये जाणं काय वाटतं?
नक्कीच लोक सगळेच म्हणतात की चांगल्या माणसाने राजकारणात यायला पाहिजे. मी चांगला माणूस आहे असं मी म्हणणार नाही, कारण प्रत्येकालाच आपण चांगला आहे असं वाटतं. पण जेव्हा समाजकारणात काम करतोय, वेगवेगळ्या 40-50 वर्धेतल्या सामाजिक संघटनांसोबत काम करतोय, तेव्हा सगळ्यांचा असा आग्रह आहे की आपण गेलं पाहिजे आणि काहीतरी वेगळं राजकारण जे एका आमदाराकडनं, एका विधानसभा सदस्याकडनं अपेक्षित आहे असं राजकारण आपण केलं पाहिजे आणि लोकांना तशा प्रकारच्या सुविधा किंवा तशा काही चांगल्या योजना आपण आणल्या पाहिजे. आणि असा एक वेगळा प्रवास आहे नक्कीच, पण आनंददायी आहे असं सध्या तरी वाटतंय.
आपली सेवा आणि आपलं समाजकारण हे प्रत्येकांना माहिती आहे. आता.